मजदूरों का नारा है, झंडा लाल हमारा है। मजदूरों का नारा है, झंडा लाल हमारा है। मेहनत करने वालों ने दौलत वालों को ललकारा है।
मजदूरों का नारा है,
डी एन कराड अध्यक्ष उपस्थित आहेत आणि सर्व मान्यवर कॉम्रेड्स कृष्णन, कॉम्रेड मॉन्टेरिओ, कॉम्रेड वर्तक आणि इतर काँग्रेस आणि इकडे सगळे जमलेले डेलिगेट्स. माझगाव डॉकमध्ये मी काम करत आहे. तिकडे सी I टीच्या अंतर्गत इंजिनिअरिंग वर्कर्स युनियन ही का आपली कार्यरत आहे. तर माझगाव डॉक ही कंपनी अडीचशे वर्षापूर्वी पेक्षाही जुनी कंपनी आहे आणि त्याच्यात आपली युनियन असणे ते आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. त्या इंजिनिअरिंग वर्कर्स युनियन ही माझगाव डॉकमध्ये बार्गेनिंग कौन्सिल स्थापन होण्या अगोदरपासून कार्यरत आहे आणि बार्गेनिंग कौन्सिलच्या पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत नितांत कामगार सेवेत योगदान देत आहे. आम्ही काही आमच्या युनियनच्या मार्फत महत्वाच्या कामगार प्रश्नांकडे आपले लक्ष वेधू इच्छितो. आमच्याकडे फिक्स टर्म कामगार हे दोन हजार पाच पासून करत आहेत. तर फिक्स टर्म कामगारांचा भविष्याचा प्रश्न आहे. सुमारे चौदा ते सोळा वर्ष पासून अनेक फिक्स टर्म कामगार अद्यापही कायमस्वरूपी करण्यात आलेला नाही. प्रदीर्घ वर्षानंतर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला परमनन्सी रिक्रुटमेंट मॅन्युअलच्या अटी शर्तीनुसार जाहिरात निघाली आणि बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला फिक्स टर्म कामगार कायमस्वरूपीच्या भरतीच्या सर्व प्रक्रिया पार करून रुजू झाले. पण त्यापैकी फक्त एकशे चौसष्टच कामगार आतापर्यंत रुजू झालेले आहेत. बाकीचे फायर फायटर आणि युटिलिटी हँड अत्यंत गंभीर बाब आहे. सगळ्या प्रोसेस येऊन का दोन ट्रेडचं वर्ष ती पोरं बाहेर मिळणार नाहीये. नवरत्न कंपनीला शोभेल अशी भरती प्रक्रिया मॅनेजमेंटने केली पाहिजे हे मी अधिवेशनात सांगू इच्छितो. दुसरा मुद्दा आहे की अनुभवी फिक्स टर्म कामगारासाठी स्किल जॉब प्रोटेक्शन पॉलिसी आणण्याची गरज आहे. तीन हजार तीनशे फिक्स टर्म पैकी दोनशे चौतीस समजा आता परमनंट होतील, पण पुढच्यांचं काय? तर एक अशी एक शोकजन्य गोष्ट आपल्याला सांग सांग सांगायला वाटते की पाच वर्षाचं फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट असतं, three plus one plus one.
तर म्हणजे पहिल्यांदा येतात, त्याच्यानंतर मग तीन वर्षाचं, एक वर्षाचं आणि एक वर्षाचं असं कॉन्ट्रॅक्ट असून सुद्धा आता त्याच्यात जाचक अटी टाकून ते तीन तीन महिन्यांचा केलेलं आहे. त्यामुळे कामगारांची मानसिक स्थिती ढासळत आहे, तर त्यावरही काही करण्याची गरज आहे. परत एक हायर अँड फायर याचं प्रात्यक्षिक उदाहरण झालेलं आहे. आमच्याकडे सब कॉन्ट्रॅक्टमध्ये डेटा एंट्री ऑपरेटर आणि मॅसेंजर हे लोक कार्यरत कार्यरत आठशे पन्नास लोक कार्यरत आहेत आणि एक तार एक तारखेला सगळेजण आपापल्या डेस्कची पूजा करून गेले, सगळ्यांनी संसाधनाची पूजा करून गेले आणि तीन तारखेला त्यांना विदाऊट नोटीस काढण्यात आलं दीडशे लोकांना. ही अत्यंत गंभीर बाब आहे. नोटीस न देता काढणं हे गुलामगिरीचं लक्षण आहे. तर त्यामध्ये ही काहीतरी महत्वाचे निर्णय घेण्यात हवे अशी मी विनंती करतो आणि माझं हे कामगार करतो. जय हिंद, लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.